प्रिय श्रोते हो, विकास बलवंत शुक्लचा नमस्कार. मागे आपण रामरक्षा स्तोत्राचा दोन भागांमध्ये परिचय करून घेतला होता. त्यात प्रत्येक श्लोकाचा अर्थ समजावून सांगितला होता. आज गणपती अथर्वशीर्षम या संस्कृत स्तोत्राचा अर्थ आपण बघणार आहोत. नुकत्याच संपलेल्या गणेशोत्सवामध्ये आपण अथर्वशीर्ष बऱ्याच वेळेला ऐकलं असेल, आपल्यापैकी बऱ्याच जणांना ते पाठसुद्धा असेल, परंतु त्याचा अर्थ नेमका काय होतो हे समजावून घेण्याचा प्रयत्न आज आपण करूया. श्री गणपत्य अथर्वशीर्षम. अथर्वशीर्ष हे एक उपनिषद आहे. ते अथर्ववेदाशी संबंधित आहे. यामध्ये गणेशविद्या सांगितलेली आहे. अथर्वशीर्ष हे गणकऋषी यांनी लिहिले आहे. थर्व म्हणजे चंचल आणि अथर्व म्हणजे स्थिर. शीर्ष म्हणजे मस्तक. ज्याच्या पठणामुळे बुद्धीला स्थिरता येते असं उपनिषद म्हणजे अथर्वशीर्ष असा याचा अर्थ लावला जातो. तर कोणत्याही स्तोत्राच्या सुरुवातीला आधी शांतिमंत्र असतो, तसा अथर्वशीर्षाच्या सुरुवातीचा शांतिमंत्र आपण बघूया. ओम भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः. हे देवांनो, आम्ही आमच्या कानांनी शुभ ऐकावे. ओम भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः. आम्ही आमच्या डोळ्यांनी शुभ बघावे. स्थिरैरंगैस्तुष्टुवांसस्तनुभिः व्यशेम देवहितं यदायुः. स्थिर अंगानी आणि सुदृढ शरीरांनी जे काही जीवन मिळाले आहे त्यात देवांची पूजा आणि उपासना करता यावी. स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः. सर्व काही ऐकणारा इंद्र आमचे कल्याण करो. सर्वज्ञ म्हणजे सर्व जाणणारा, पूषा म्हणजे सूर्य, सर्व जाणणारा सूर्यदेव आमचे कल्याण करो. स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु.
सर्वांचे रक्षणकर्ता असलेला गरुड, अरिष्टनेमी हे गरुडाचं नाव आहे. सर्वांचा रक्षणकर्ता असलेला गरुड आमचं कल्याण करो. सर्वांना अनुकूल असणारा बृहस्पती आमचं मंगल करो किंवा रक्षण करो. ओम शांती शांती शांती. शांती मंत्र इथे संपला. आता मुख्य जे अथर्वशीर्ष स्तोत्र आहे ते सुरू होतं. ओम नमस्ते गणपतये. श्री गणपतीला माझा नमस्कार असो. त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि. हे गणेशा, तूच एक प्रत्यक्ष दिसणारं ब्रह्मतत्व आहेस. त्वमेव केवलं कर्तासि. तूच एक या सृष्टीचा निर्माणकर्ता आहेस. त्वमेव केवलं धर्तासि. तूच एक ही सृष्टी धारण करणारा आहेस. त्वमेव केवलं हर्तासि. तूच एक या सृष्टीचा संहार करणारा आहेस. त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि. खरोखर या सृष्टीतील सकल व्यापक ब्रह्मही तूच आहेस. त्वं साक्षादात्मासि नित्यम. तूच प्रत्यक्ष अविनाशी आत्मस्वरूप आहेस. ऋतं वच्मी सत्यं वच्मी. मी खरं बोलत आहे. मी त्रिकालाबाधित सत्य बोलत आहे. अवत्वं माम. तू माझं रक्षण कर. अववक्तारम. हे सत्य जो बोलतो, उच्चारण करतो त्याचे म्हणजे माझे तू रक्षण कर. अवश्रोतारम. हे सत्य जो ऐकतो त्याचे म्हणजेच माझे तू रक्षण कर. अवदातारम. हे सत्य जो देतो आहे त्याचे म्हणजे माझे तू रक्षण कर. अवधातारम. जो त्याचे समर्थन करतो आहे त्याचे म्हणजेच माझे तू रक्षण कर. अवनूचानमवशिष्यम. ह्याचे जे पुनरुच्चारण करतात त्या माझ्या शिष्यांचे तू रक्षण कर. अवपश्चात्तात. तुझ्या भक्ती उपासनेमध्ये जी विघ्न उत्पन्न होतात त्यापासून तू माझं पश्चिम दिशेकडून रक्षण कर. अवपुरस्तात.
तू माझं पूर्व दिशेकडून रक्षण कर. अवोत्तरात्तात्, तू माझं उत्तर दिशेकडून रक्षण कर. अवदक्षिणात्तात्, तू माझं दक्षिण दिशेकडून रक्षण कर. अवचोर्ध्वात्तात्, अवाधरात्तात्, वरच्या आणि खालच्या दिशांकडून तू माझं रक्षण कर. सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्, सर्व बाजूंनी तू माझं रक्षण कर. त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः, तू वाङ्मय आहेस, तू चिन्मय म्हणजे पूर्ण ज्ञान आहेस. त्वमानंदमयस्त्वं ब्रह्ममयः, तू आनंदमय आहेस, तू ब्रह्ममय आहेस. त्वं सच्चिदानंदाद्वितीयोऽसि, तू आनंदस्वरूप अद्वितीय परमात्मा आहेस. त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि, तू प्रत्यक्ष ब्रह्म आहेस. त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि, तू ज्ञानमय आहेस, विज्ञानमय आहेस. सर्वं जगदिदं त्वत्तो जायते, हे संपूर्ण जगत तुझ्यापासून उत्पन्न होते. सर्वं जगदिदं त्वत्तस्तिष्ठति, हे संपूर्ण जगत तुझ्यामुळेच सुरक्षित राहते. सर्वं जगदिदं त्वयि लयमेष्यति, हे संपूर्ण जगत तुझ्यातच लय पावते म्हणजे विनाश पावते. सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति, सर्व जग तुझ्यातच प्रतीत होते. त्वं भूमिः आपो अनलो अनिलो नभः, म्हणजे तूच भूमी, तूच जल, तूच अग्नी आणि तूच आकाश आहेस. त्वं चत्वारि वाक्पदानि, वाणीच्या चार पदांमध्ये म्हणजे परा, पश्यंती, मध्यमा आणि वैखरी तूच आहेस. त्वं गुणत्रयातीतः, तू तिन्ही गुणांच्या सत्व, रज आणि तम या तिन्ही गुणांच्या पलीकडे आहेस. त्वं अवस्थात्रयातीतः, तू तिन्ही अवस्थांच्या म्हणजे जागृत, स्वप्न आणि सुषुप्ती या तिघांच्या पलीकडे आहेस. त्वं देहत्रयातीतः, तू तिन्ही देहांच्या म्हणजे स्थूल, सूक्ष्म आणि कारण अशा तिन्ही देहांच्या पलीकडे आहेस. त्वं कालत्रयातीतः. तू तिन्ही काळांच्या म्हणजे भूत, भविष्य आणि वर्तमान या तिन्ही काळांच्या पलीकडे आहेस. त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यम. तू नित्य मूलाधार चक्रामध्ये स्थित असतोस. त्वं शक्तित्रयात्मकः. तुझ्या तिन्ही शक्ती, कोणत्या या तीन शक्ती? प्रभुशक्ती, उत्साहशक्ती आणि मंत्रशक्ती अशा तिन्ही शक्ती तुझ्यात समाविष्ट आहेत. त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यम. योगीजन नित्य तुझे ध्यान करतात. त्वं ब्रह्मा, तू ब्रह्मा आहेस. त्वं विष्णुः, तू विष्णू आहेस. त्वं रुद्रम, तू रुद्र आहेस. त्वं इंद्रम, तू इंद्र आहेस. त्वं अग्निः, तू अग्नी आहेस. त्वं वायुः, तू वायू आहेस. त्वं सूर्य, तू सूर्य आहेस. त्वं चंद्रमा, तू चंद्र आहेस. त्वं ब्रह्म बुभूर्वः स्वरोम, तू सगुण ब्रह्म आहेस आणि तुझ्यात निर्गुण असे त्रिपाद म्हणजे भुः, भुः आणि स्वः यांचा समावेश आहे. गणादिं पूर्वमुच्चार्य वर्णादिं तदनंतरम. ग हे अक्षर प्रथम उच्चारावे आणि त्यानंतर इतर वर्ण. अनुस्वारः परतरः अर्धेन्दुलसितं तारेण रुद्धम. त्यानंतर अनुस्वार अर्थात म हा ध्वनी यावा आणि तो अर्धचंद्रासारखा अर्धेंदू असावा, जो तारकांमध्ये स्थित आहे अशा अर्धचंद्रासारखा अर्धेंदू असावा. एतत्तव मनुस्वरूपम, हे तुझं मंत्रस्वरूप आहे. गकारः पूर्वरूपम, ग हे या मंत्राचं प्रथम स्वरूप आहे. अकारो मध्यमरूपम, अ हे मधलं स्वरूप आहे. अनुस्वारश्चांत्यरूपम, अनुस्वार म्हणजे म हे शेवटचं स्वरूप आहे. बिंदुरुत्तररूपम, आणि बिंदू हे या मंत्राचं अत्यंत सूक्ष्म स्वरूप आहे.
नादः संधानम संहिता संधिः. या मंत्राचा नाद म्हणजे ध्वनी एकसंध होतो आणि सर्व स्वरांचं एकत्र मीलन होतं. सैषा गणेशविद्या गणकऋषिः निचृद्गायत्री छन्दः गणपतिर्देवता. ही गणेश विद्या आहे. गणक हे तिचे रचयिता ऋषी आहेत. गायत्री हे या मंत्राचे छंद आहे आणि गणपती ही या मंत्राची देवता आहे. ओम गं गणपतये नमः. ओम म्हणजे प्रणवोच्चार, गम म्हणजे गणेश बीज मंत्र. अशा गणपतीला माझा नमस्कार असो. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि. एकदंताला आम्ही जाणतो, वक्रतुंडाचं आम्ही ध्यान करतो. तन्नो दंती प्रचोदयात. तो आम्हाला प्रकाशित करो किंवा प्रेरित करो. एकदंतं चतुर्हस्तं पाशमंकुशधारिणम. गणेशाचं दृश्य स्वरूप अशा प्रकारचं आहे. त्याला एक दात म्हणजे उजवा दात आहे आणि चार हात आहेत. त्याने पाश आणि अंकुश धारण केलेले आहेत. रदम च वरदम हस्तैर्बिभ्राणं मूषकध्वजम. वरील उजव्या हातात पाश, वरील डाव्या हातात अंकुश, खालील डाव्या हातात हत्तीचा दात आणि खालील उजव्या हातात वरद मुद्रा आहे. त्याच्या ध्वजावर मूषकाचं म्हणजे उंदराचं चिन्ह आहे. रक्तम लंबोदरम शूर्पकर्णकम रक्तवाससम. त्याचा वर्ण लाल म्हणजे रक्त रंगाचा आहे. त्याचं पोट मोठं आहे म्हणजे तो लंबोदर आहे. त्याचे कान सुपासारखे आहेत, शूर्पकर्णम, आणि तो लाल वस्त्र परिधान करतो. रक्तगंधानुलिप्तांगम रक्तपुष्पैः सुपूजितम. रक्तचंदनाची उटी त्याच्या अंगाला लावलेली आहे. लाल रंगाच्या फुलांनी त्याची पूजा केलेली आहे. भक्तानुकंपिनं देवं जगत्कारणमच्युतम. त्याच्या मनात आपल्या भक्तांविषयी निरंतर अनुकंप आहे, म्हणून तो त्यांच्यावर कृपा करणारा. आविर्भूतं च सृष्ट्यादौ प्रकृतेः पुरुषात् परम. अविनाशी सृष्टीच्या आधी प्रकट झालेला आणि प्रकृती आणि पुरुष यांच्याही पलीकडे असणारा आहे.
एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वरः. जो त्याचे नित्य म्हणजे नेहमी ध्यान करतो तो सर्व योगींमध्ये श्रेष्ठ योगी होतो. नमो व्रातपतये, मनुष्य लोकांच्या स्वामीला माझा नमस्कार असो. नमो गणपतये, सर्व गणांच्या स्वामीला माझा नमस्कार असो. नम प्रमथपतये नमस्तेस्तु. सर्व प्रमथांच्या, प्रमथ म्हणजे शंकराचे सेवक, सर्व प्रमथांच्या स्वामीला माझा नमस्कार असो. लंबोदराय एकदंताय, लंबोदराला माझा नमस्कार असो, एकदंताला माझा नमस्कार असो. विघ्नविनाशिने शिवसुताय, विघ्नांचा नाश करणाऱ्या शिवपुत्राला श्री वरदमूर्तये नमो नमः. आणि वरदमूर्ती असणाऱ्या अशा गणपतीला माझा पुन्हा पुन्हा नमस्कार असो. तर या ठिकाणी अथर्वशीर्ष संपलं. स्तोत्राचं पठण तुम्हाला अर्थ सांगण्याच्या निमित्तामुळे तुकड्या तुकड्या झालेलं आहे. तर सलग असं स्तोत्र कसं म्हणायचं ते मी तुम्हाला म्हणून दाखवतो. ॐ भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांसस्तनूभिः व्यशेम देवहितं यदायुः. स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ॐ शांति शांति शांतिः. ॐ नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि त्वं साक्षादात्मासि नित्यम्.
ऋतं वच्मि सत्यं वच्मि अवत्वं माम् अववक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवानूचानमवशिष्यम् अवपश्चात्तात् अवपुरस्तात् अवोत्तरात्तात् अवदक्षिणात्तात् अवचोर्ध्वात्तात् अवाधरात्तात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्. त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि. सर्वं जगदिदं त्वत्तो जायते, सर्वं जगदिदं त्वत्तस्तिष्ठति, सर्वं जगदिदं त्वयि लयमेष्यति, सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति. त्वं भूमिरापो नलो नीलो नभः, त्वं चत्वारि वाक्पदानि, त्वं गुणत्रयातीतः, त्वम् अवस्थात्रयातीतः, त्वं देहत्रयातीतः, त्वं कालत्रयातीतः, त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं, त्वं शक्तित्रयात्मकः, त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं. त्वं ब्रह्मा त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वम् इन्द्रस्त्वम् अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्म भूर्भुवस्वरोम्. गणादिं पूर्वमुच्चार्य वर्णादिंस्तदनन्तरम् अनुस्वारः परतरः अर्धेन्दुलसितं तारेण रुद्धम् एतत्तव मनुस्वरूपं. गकारः पूर्वरूपम्, अकारो मध्यमरूपम्, अनुस्वारश्चान्त्यरूपम्, बिन्दुरुत्तररूपम्, नादः सन्धानं, संहिता सन्धिः. सैषा गणेशविद्या. गणकऋषिः, निचृद्गायत्रीछन्दः, श्रीमहागणपतिर्देवता. ॐ.
ॐ गं गणपतये नमः. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात्. एकदन्तं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारिणं रदं च वरदं हस्तैर्बिभ्राणं मूषकं ध्वजं रक्तं लंबोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च सृष्ट्यादौ प्रकृतेः पुरुषात् परम्. एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वरः. नमो व्रातपतये, नमो गणपतये, नमः प्रथमपतये. नमस्तेस्तु लंबोदराय एकदंताय विघ्नविनाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः. श्रोते हो, आत्ताच आपण श्री गणपती अथर्वशीर्ष या अत्यंत सुविख्यात अशा स्तोत्राचा मराठी अर्थ जाणून घेतला आणि त्याचं पठण कसं करावं हेही ऐकलं. हा व्हिडिओ आपल्याला माझ्या Vikasvani या यूट्यूब चॅनलवरून ऐकायला मिळाला. आपल्याला तो कसा वाटला हे मला अवश्य सांगा. त्यासाठी व्हिडिओखाली कॉमेंट करा किंवा मला माझ्या व्हॉट्सअप नंबरवर तुमचे अभिप्राय कळवा. आणि माझे असेच अन्य व्हिडिओ ऐकण्यासाठी माझ्या Vikasvani या यूट्यूब चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.